सकाळच्या आबाळाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. <laughs> आमच्या कुरवड्याला मुहूर्तच नाही मैत्रिणींनो. कुरवड्या करायला लागले की आलंच आबाळ. कसलं गच्च भरलंय आबाळ आणि कशा कुरवड्या वाळायच्या, टेन्शनच आलंय आता मला तर.
असं वाटतंय पाऊसच येणार आहे.
गिरायकाच्या कुरवड्या असल्या, घरचे असलं म्हणजे कसं बी असतं आपलं, पण दुसऱ्याच्या म्हणल्यावर जरा व्यवस्थित द्यावं लागतं. ते वाळतात का नाही काय माहिती. बघ.
हम्म, किती भारी आहे. इकडं पाणी उकळायला टाकलंय ना.
पाणी चुलीवर ठेवलंय उकळायला. आमच्या वर्षात आहे गावावरून आले नाहीत आता. ये काकूला बोलवलंय करू लागायला, म्हणलं या जरा ग. येते म्हणले रात्रीनं, काय आले नाही ते कोणास ठाऊक. काय त्यांचं तिकडं कार्यक्रम आहे बहिणीच्या तिकडं, ते गेले ना ते. चला घेते बाई घालून पडदिशी आता. लय वैताग आलाय आज कुरवड्याचा. कसलंच हे नाही अहो, सगळं झाकळून आलंय. आता काय करायचं? ह्याला दोन तीन तास जरा जरा कडक कडक ऊन पडलं का नाही घातले घातले तर जरा एकदा हडकलं म्हणजे फॅन बिन खाली ठेवता येते ते. पण आता काय कसं होतंय आता दिवसभर काय माहिती बाई. पाऊस आला तर मग तर विषय संपला. कुठं उचलायचं आणि कसं ठेवायचं आणि काय नाही. लाईट पण जाते परत पाऊस आल्यावर. चल बाई घेते उरकून.
बघा मैत्रिणींनो, चुलीवर ठेवलेलं पाणी आता या पातेल्यात काढलंय, त्या पण पातेल्यात काढलंय. आता थोडं पाणी चुलीत टाकलंय आणि आता हा चिक पण टाकायचा त्याच्यात. मग मीठ टाकलंय का पाण्यात?
टाकायचं मीठ टाकायचं.
हां हां टाकायचं आहे अजून. काही इथं पाणी आहे, हो मीठ टाकते आता. काही पाणी आहे. स्टार्ट. आता टाकला मीठ. आता ह्याला हलवून घ्यायचं. सगळं मिक्स होस्तोवर हलवायचं.
ऊन नाही पडल्यावर काय करायचं?
ह्याचं एक कठीण आहे बघ काम. <laughs> ह्याचं म्हणलं एक कठीण काम आहे.
हा
ऊन नाही पडले. बघा मैत्रिणीनं किती आभाळ आलंय.
बंद करा, चल धरा.
तर चला आता मी पातेलं धरू लागते मम्मीला. आता बघा मैत्रिणींनो, हातला चीक ह्याच्यात वतलाय. आता मम्मी हलवून घेते. बघा किती पांढरा शुभ्र दिसतोय.
आज तर आभाळ लय चालय ना ग मम्मी, असं वाटतंय पाऊसच येणार आहे आज.
जळलं काय काय टी शर्ट आण बरं.
हा थांबा ते. हा आला ना, धर धरू का मी? बर
धर बरं जरा हलवू दे जरा.
हा थांबा. बघा आता काकू पण आलेस. अयो किती दूर झालाय.
कशाचा दूर आहे ग? त्या लाकडाचा. लाकूडच नाही त्या इकडे, थांबा.
बरं मी एकदा हलवून.
काय काय वाटतच आहे आभाळाचं, काय करावं?
मला त्यासाठीच द्विधा मन होते बाय.
मम्मी किती जड आहे. आता चिक पण शिजवून झाला, आता कुरवड्या घालायच्या चालल्यात.
आज लय जड आहे. आभाळामुळे केलंय हो, म्हणलं तसं वाळायचं नाही बाई.
किती पांढऱ्या शुभ्र कुरवड्या झाल्यात.
वर्षाबाई आली की शे लांब बसले.
असं का दिसतंय?
काय तर काय करायचं, गोळ्या खाल्ल्या कार्यक्रम होता म्हणजे बहिणीचा, रात्री एक खाल्ली नाही दोन महिन्याला काकू चौथा महिना ती गोळ्या खाती, त्याला पिलव जत्रेच्या आधीपासून खाती.
येणार आहे का? माहितीये का गोळ्यानं अवघड आहे. अयो लय त्रास होतोय हो मला अजून होतोय.
मिरची
दुकानातून
कढीपत्त्याला काय हाय आज तुमच्यात?
करणार करणार बापू लागतील. काल म्हणलं बापू बिकू आणेल, काल बाजाराला गेलता, घातली तुरीची डाळ.
सांगितलं काय दिली बिली चिकू येईल काय
मग आता ते नुसतं वरण बी काय नाही जमत.
मग काय करताय?
आमटी
कशाची तुरीची डाळ दिसते काय तुरीची डाळ शेताला?
तुरी डाळ ती मण्याच्या जारच्या पाण्याने शिजते.
शेरडो
का बरं तुम्ही बी ह्याच्यात ना कुणाच्या त्या कुरवड्या? काय तुझं कळूनच मला. मी थोडी आता हो असा पदूर होता ते बघितलं, मला वाटलं
आणि तुम्ही अजून बघितलंच नाही इथवर आला तरी त्यांना.
तिला नव्हतं. मी म्हणलं शी आहे त्या तो आहे, मला वाटलं.
कलर दिलाय.
आता केशरी कलरच्या घालायच्या चालू आहेत.
राणी लाईट नाही बरं का.